Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात, लाखो भाविकांनी केली पुष्पवृष्टी. माण तालुक्यातील तीर्थक्षेत्र असलेल्या गोंदवले बुद्रुक येथील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर महाराजांचा 111वा पुण्यतिथी महोत्सव 2014 रोजी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी या 10 दिवसीय महोत्सवास सुरुवात झाली. या काळात रोज सायंकाळी 5 ते 6:30 नामवंत संगीत गायकांनी आपली कला श्रीचरणी सादर केली. रात्री 9 ते 10:30 सुप्रसिद्ध कीर्तनकार यांनी कीर्तन सेवा सादर केली. दरम्यान बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी पुण्यतिथी दिन असल्यानं या दिवशी पहाटे 3 वाजता पहिली घंटा सनई, त्यानंतर भूपाळ्या, काकड आरती, मंगलधून सनई, उत्सवातील क्षणचित्र, ईशस्तवन, हरिभक्तपरायण श्री रामदास आचार्य प्रवचन, महेश काळे रघुपती राघव महाराज राजाराम भवन भजन, भजनाचा शेवट आला. श्रीराम श्रीराम समाधी मंदिरातून नामघोष. त्यानंतर पहाटे 5 वाजून 55 मिनिटं ते 5 वाजून 57 मिनिटं श्रींचा जय जयकार व गुलाल, फुले उधळणं, पुष्पवृष्टी कार्यक्रम, श्रीराम श्रीराम सामूहिक नामघोष, श्रींची आरती व 3 श्लोक असा कार्यक्रम पार पडला. 16 डिसेंबर ते 25 डिसेंबर अशा 10 दिवस चाललेल्या या महोत्सवात सुमारे लाखो भाविकांनी सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घेतलं. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.